जे विद्यार्थी मार्च व फेब्रुवारी 2025 ची एक्झाम देऊ शकले नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अशा विद्यार्थ्यांनी 17 नंबरचा फॉर्म भरून हे आत्ता या 2 महिन्यामध्ये परीक्षा देऊ शकतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर का या 2 महिन्यामध्ये परीक्षा देऊन पास व्हायचं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 17 नंबर फॉर्मच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, म्हणजेच की पुढच्या वर्षासाठी नाही तर याच वर्षासाठी जुलै व ऑगस्टमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकणार आहात. कसं, तर तुम्हाला 15 मे पर्यंत तुम्हाला 17 नंबरचा फॉर्म हा फिलअप करायचा आहे. 15 एप्रिल पासून फॉर्म भरण्याची तारीख ही सुरू झालेली आहे. तुम्हाला यासाठी डॉक्युमेंट कोणते लागतील, परीक्षा फी किती लागेल व तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा आहे, हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊया. तर नमस्कार, मी आनंद आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल student samasya. तर सर्वप्रथम हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला क्रायटेरिया काय असेल, तर 10वीसाठी जर तुम्ही परीक्षा देत असाल तर तुम्हाला कमीत कमी 5वी पास असणं गरजेचं आहे, कमीत कमी 5वी पास असणं गरजेचं आहे. व जर का तुम्ही 12वीसाठी परीक्षा देत असाल तर तुम्हाला 10वी पास असणं गरजेचं आहे, 10वी पास असणं गरजेचं आहे. प्लस तुम्हाला यामध्ये 1 वर्षाचा गॅप असणं गरजेचं आहे. तर तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुम्हाला फॉर्म हा फिलअप करता येणार आहे. तर तुम्हाला यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय लागतील, तर महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगतो तुम्हाला. LC म्हणजेच की लिव्हिंग सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट तुमचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे, जे की तुमचं करंट ॲड्रेसचं असावं, जे की तुमचं करंट ॲड्रेसचं असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला डोमेसाईल लागणार आहे, डोमेसाईल हे महाराष्ट्राचं डोमेसाईल तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर एक पासपोर्ट फोटो तुम्हाला लागणार आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल LC नसेल तर तुम्ही शाळेकडे किंवा तुमच्या अगोदरच्या कॉलेजकडे जाऊन तुम्ही डुप्लिकेट LC घ्यायचा आहे व एक ॲफिडेविट बनवायचा आहे. ॲफिडेविट बनवायचा आहे ते 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती. जसं की हे जे LC आहे ही डुप्लिकेट आहे परंतु ती ओरिजिनल आहे असं या ठिकाणी सिद्ध होईल. त्यासाठी तुम्हाला ॲफिडेविट बनवायचा आहे व तो डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचा आहे. हे झालं 10वीसाठी, हे झालं 10वीसाठी. आता जर का तुम्हाला 12वीसाठी डॉक्युमेंट्स काय लागतील माहिती करून घ्यायचं असेल तर 12वीसाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट आहे LC, त्याच्यानंतर आधार कार्ड सेम डॉक्युमेंट आहे, त्याच्यानंतर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट झालं, आधार कार्ड झालं, फोटो आणि डोमेसाईल तुम्हाला लागणार आहे, डोमेसाईल लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं 10वीचं मार्कशीट लागणार आहे ओरिजिनल. जर डुप्लिकेट असेल तर तुम्हाला ॲफिडेविट बनवावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. या 1, 2, 3, 4, 5, 6 गोष्टी तुम्हाला लागणार आहे 12वीसाठी. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे. डोमेसाईल तुम्ही एक 5 ते 6 दिवसात काढू शकता. हे लवकरात लवकर काढून तुम्ही फॉर्म फिलअप करायचा आहे. तुम्हाला लागणारी फी किती असेल तर तुम्हाला लागणारी फी असणार आहे 1150 रुपये. 1150 रुपये प्लस त्यामध्ये असणार आहे प्रोसेसिंग फी 100 रुपये, म्हणजेच की 1250 रुपये तुम्हाला हा फॉर्म फिलअप करण्यासाठी लागणार आहे. तुम्ही फॉर्म कुठं फिलअप करायचा आहे तर तुम्हाला महाराष्ट्र बोर्डाच्या वेबसाईटवरती जायचं आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी एक्झाम फॉर्म असा एक ऑप्शन असेल किंवा स्टुडंट लॉग इन मध्ये तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 17 number form असा एक ऑप्शन असणार आहे. त्यावर जाऊन तुम्हाला तो पूर्ण फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर फॉर्म फिलअप करता येत नसेल तर तुम्ही माझ्याकडून फॉर्म हा फिलअप करून घेऊ शकता. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो व ग्रुपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.